Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, बाहेर खूप छान असं वारं सुटलं आहे, तुम्ही बघतच असाल माझे केस कसे उडतात. तर खूप छान असं वारं सुटलं आहे आणि ऊन पण आहे. मी उठले आणि शूट करायला घेतले, कारण मला एक अर्जंट शूट करायचं आहे आणि ऊन आहे म्हटलं उन्हातच छान वाटन, जरा स्किन पण व्यवस्थित दिसते, कारण ढगाळ वातावरणामुळं घरात पण उजेड व्यवस्थित नाही आहे, बल्ब लावा काय लावा, म्हणून उठले, फ्रेश झाले आणि लगेच शूट करते. अजून काहीच नाही घरातलं केलं, म्हटलं अगोदर शूट करणं महत्त्वाचं आहे, कारण अर्जंट द्यायचं आहे, मी त्यांना आजच बोलले तिथे संध्याकाळपर्यंत म्हणून. तर इकडे मी आज ममाअर्थचं शूट करत होते, लिपस्टिकचं आलं होतं मला, त्यासाठी थोडंसं आवरत होते, कारण गेट रेडी विथ मी करणार होते मी, पण आता बघूया काय होतंय, कारण व्हिडिओ जर नाही आवडला ब्रँडला तर परत चेंज करावा लागतो, असं पण होतं कधी कधी. त्यामुळे माहीत नाही हा पडेल का दुसरा काढावा लागेल. मी त्यांना तर आत्ता पाठवून दिला आहे, बघूया आता, त्यांचा अजून काही रिप्लाय नाही आला व्हिडिओ बघितल्यानंतरनी. तर लिपस्टिकचंच होतं, मला वाटलं अगोदर त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर सनस्क्रीनचं वगैरे असं काहीतरी असेल, पण लिपस्टिकचं आलं मला प्रमोशन, कारण मी लिपस्टिक लावताना दिसलेली ना दोन तीन वेळा असं, भरपूर जणांनी मला शेड सांग शेड सांग विचारलेलं. त्याच वेळेस तिचा त्या मुलीचं मला रिप मेसेज आलेलं की आम आम्हाला तुमच्यासोबत प्रमोशन करायचं आहे म्हणून. तर असा होता विषय. तर ठीक आहे, चालायचं आता. पण मला असं फिलिंग आलं होतं की सनस्क्रीन वगैरे असं काहीतरी असेल मामाअर्थचं, तर जाऊ देत. हा कल कर्लर मी घेतला आहे आत्ता, ॲगारोचा आहे, आणि ॲगारोपेक्षा खालच्या ब्रँडचे तर एवढे काही खास नाहीत, म्हणजे नाहीतच. सगळ्यात स्वस्त म्हटलं तर ॲगारोचाच, बाकीचे सगळे आहेत ते मग मोठ्या ब्रँडचे पण आहेत आणि त्यांची अमाऊंट पण जास्त आहे. पण हा पण कर्लर खरंच खूप छान आहे, बजेटच्या मानाने खूप छान आहे आणि प्लॅस्टिक आहे त्याला, त्यामुळे करंटचं वगैरे सुद्धा काहीही नाही आहे, टेन्शन नाही आहे. तर तुम्ही घेऊ शकता हो हे हा हा कर्लर ॲमेझॉनवरती वगैरे सर्च करून तुम्हाला भेटेन. ॲगारो कर्लर टाकलं तरीसुद्धा भेटून जाईल, पण कर्लर छान आहे या बजेटमध्ये, ज्याचं बजेट असेल ते घेऊ शकतं जास्त चांगला, पण बजेटनुसार हा चांगला आहे. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ शूट करून झालेला आहे आणि ममाअर्थच्या लिपस्टिकचं प्रमोशन होतं, ते करायचं होतं, तर झालेलं आहे. आणि लिपस्टिकची शेड कशी वाटते ते पण सांगा, म्हणजे मला कंटिन्यू करायला माझ्या स्वतःच्या फेससाठी सुद्धा. This is the name. तर फ्रेंड्स, माझं शूट करून झाले आणि सकाळी उठल्या उठल्या ऊन होतं, नंतर ऊन गेलं आणि आता शूट झाले आणि ऊन आले, असा विषय दाखवते तुम्हाला पण.
कसं आहे ऊन, चालायचं आता, पण झालं शूट. चला, सो साडी कशी वाटते? कर्ल्स तर अजून करायला पाहिजे होते, पण हात दुखायला लागला आणि मला फास्ट उरकायचं होतं म्हणून, कारण रोहितला अजून जेवायला नाही केलं. आता बघू, बाहेरच खायचं म्हणतेय मी, तो काय म्हणतोय माहीत नाही. फ्रेंड्स, माझं शूट करून झालंय. ए तर फ्रेंड्स, माझं शूट करून झालंय ना, आता मी मॅगी करते. नेहमीप्रमाणे आमच्या कारभाऱ्यांना मला बाहेर न्यायचं नाही. बाहेर घेऊन जायचं म्हणलं की त्यांना काय टोचतं काय माहिती. चालायचं. रात्री येताना या मिरच्या आणलेत, अशा ही आहेत, अशा लांबड्या. आता ह्याची मी ना मस्तपैकी असं ठेचा करणार आहे. तिखट नसतं त्या मिरच्या. उजळ उघडते जरा खिडकी. आणि तुम्हाला माहीत नसेल, आम्ही मॅगी सारखी सारखी खात नाही, कधीतरी खातो, कधीतरी म्हणजे रोहितच शक्यतो. किती आता की दीड दोन महिने झालं एक दोन पॅकेट आणले, ते एक संपले आणि एक अजून तसंच. गाई गडबड नाही ना रोहित?
हा.
मागाशीच करायला पाहिजे होती.
तो कधी उठले का?
झालं पाचच मिनिटं.
जाऊन दे, हात लागले.
ए नाही, खाऊन जा, थांब रोहित, खाऊन जा. ऐकत जा की रे.
माझ्या हातात आहे.
नको त्यावेळेस तू किती वेळ थांबतो,
त्याचा फोन आलता विष्णूचा.
मग घेऊन येते. करू का तोपर्यंत? हा ये घेऊन. तर फ्रेंड्स, आमची मॅगी संपलेली आहे, म्हणजे इतकीच आहे. आणि आता रोहितला आण म्हटले, कारण मला पण भूक लागली आहे, तर मी पण आज मॅगीच खाणार आहे. सगळं चालायचं.
मग कानपड हाणणार.
रोहितला मॅगी आवडली नाही, त्यामुळे त्याने खाल्ली नाही आणि चिडून गेला मा निघून. मग मी पण काय परत त्याला फोन केला नाही, डायरेक्ट संध्याकाळी केला. मग इकडं मी भांडी घासत होते, कारण किचनवरती खूप जास्त राडा होता. माझं शूट होतं, त्यामुळे शूटच करत बसले. शूटचं कसं होतं, आले म्हणजे अचानक सगळ्यांनाच एकदम हवं असतं आणि नाही म्हणजे कोणच आठवडा आठवडा म्हटलं तरी हे करत नाही, विषय काढत नाही त्या शूटचा, फक्त पाठवून ठेवतात प्रोडक्ट आणि अचानक द्या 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 करतात, आम्हाला आत्ताच पोस्टिंग करायचं असं होतं.
तर इकडे क्लिनिंग वगैरे केलं सर्व. त्यानंतर मी थोडंसं ब्लॅक कॉफी घेतली. मी ब्लॅक कॉफी विदाऊट शुगरच घेते, कारण नाही शुगर सध्या बंदच केले मी प्रॉपरली.
तर फ्रेंड्स, भांडी वगैरे घासली. आता हे मला नीट करायचं आहे. डाळ आहे माझ्या मम्मीने दिलेली आणि इकडे ब्लॅक कॉफी घेते मी विदाऊट शुगर. एक दहा दिवस झालं अशी पिते, म्हणजे घरात कॉफीच नव्हती बनत, पण आता आहे ते काही रिझन, कधीतरी डोकं वगैरे जर दुखत असेल तर मग मी घेते, पण विदाऊट शुगर घेते. चव असली कडू आहे, पण सवय झाली आहे जिभेला माझ्या. हे हे आणि हे हे असं चालवायचं.